घटना आहे नांदेडमधील आणि ही घटना आहे दोन महिला तलाठी यांच्या संदर्भातील. तलाठी हा महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागातील एक महत्त्वाचा सरकारी कर्मचारी असतो, परंतु या दोन महिला निर्लज्ज तलाट्यांनी हद्दच पार केली. नक्की या घटनेत काय झालं ते पाहूयात. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता जनरली तलाट्यांची कामे काय असतात हे सर्वांना माहीत आहे. गावातील सातबारा उतारा आणि आठ उतारा तयार करणे व अद्ययावत ठेवणे किंवा जमिनीच्या मालकी हक्कात झालेले बदल नोंदवणे, उदाहरणार्थ विक्री, वारसा, वाटप इत्यादी. परंतु या दोन तलाठी महिलांनी जे केलेलं आहे आणि त्यानंतर शेतकऱ्यांनी असा काही यांना धडा शिकवला ते पाहून सर्वांनी त्या शेतकऱ्यांचं कौतुक केलं. परंतु या दोन तलाठी महिलांनी असं काय केलं ते आपण पुढे बघणार आहोत. शेतकऱ्यांकडून जमीन महसूल गोळा करणे, महसुलीच्या थकबाकीत सूचना देणे, हंगामानुसार शेतांमध्ये कोणते पीक घेतले हे पाहून नोंद ठेवणे, शेतीचे प्रकार, पाण्याची उपलब्धता, पावसाचे प्रमाण याचा तपास करणे हे तलाट्यांचं काम असतं. आजपर्यंत आपल्याला वाटलं की फक्त पुरुष तलाठीच असं काम करत होते, परंतु या महिला तलाट्यांनी तर हद्दच पार केली. त्यांनी सुद्धा जे काही केलेलं आहे ते पाहून अनेक लोकांचा संताप लोकांनी व्यक्त केला. तर बघूयात की मग या दोन तलाठी महिलांनी असं काय केलं. अक्षरशः शेवटी या दोन तलाठी महिला ज्या होत्या त्या रडू लागल्या, ओरडत भीक मागू लागल्या. मग त्या शेतकऱ्याने असं काय यांना धडा शिकवला ते सुद्धा आपण बघणार आहोत. शेतकऱ्याने धडा शिकवल्यामुळे अनेक लोकांनी शेतकऱ्याचं कौतुक सुद्धा केलेलं आहे. शेतीचा फेर नावे करून देण्यासाठी संमत करून अर्जदाराकडून ते केलं आणि त्यानंतर महिला तलाट्यांच्या जोडगोळीला रंगेहात पकडल्यानंतर त्यांची पोलिसात रवानगी झालेली आहे. दरम्यान एकाच दिवशी महसूलचे दोन कर्मचारी ACBच्या जाळ्यात अडकल्याने खाबुगिरी करणारे महसुलातील अधिकारी कर्मचारी चांगलेच धसावले आहेत. कारण त्यांना वाटतं की आता कधीही आपल्यावर अशी वेळ येऊ शकते की या दोन तलाठी महिलांसोबत घडलेलं आहे. आता या दोन महिला तलाट्यांची बदली झाली होती, परंतु बदलीच्या पूर्वी सुद्धा ते त्यांचं कांड चालूच होतं. म्हणजे बदली झाल्यावरही जुन्या प्रलंबित प्रकरणाला कॅश करण्याच्या उद्देशाने तलाठी भाग्यश्री भीमराव तेलंगे व सुजाता शंकर गवळे या दोघींनी तयारी चालवली होती. मात्र अर्ज करूनही नियमानुसार असलेले काम करण्यासाठी होत असलेली पैशांची मागणी अर्जदारास मान्य नव्हती. म्हणजे जो शेतकरी होता त्याच्याकडून या दोघी 16,000 रुपयांची लाच मागत होत्या. परंतु शेतकरी तो शेतकरी, शेतकऱ्याला हे काही पटलं नाही. मग शेतकऱ्याने ठरवलं की यांना धडा शिकवायचा. आता धडा कसा शिकवायचा हा शेतकरी विचार करत होता, परंतु शेतकऱ्यांनी या दोघींना त्याची कल्पनाही दिली नाही की आपण या दोघींना धडा शिकवत आहोत.
मग या दोघी वारंवार पैशांची मागणी करायच्या. मग शेतकऱ्याला ते काही आवडत नव्हतं आणि मान्यही नव्हतं. शेतीचा फेर नावे करून देण्यासाठी संगमत करून अर्जदाराकडून 16,000 रुपयांची लाच असं त्यांचं धोरण होतं आणि हीच लाच मग त्यांच्या आयुष्याची जी दोर आहे ती कायमचीच कापलेली आहे. म्हणजे त्यांचं जे पुढचं आयुष्य आहे, त्यांची नोकरी आहे ती संपूर्ण बर्बाद झालेली आहे. आता शेतकऱ्याने असं डोकं चालवलं बघा की या भ्रष्टाचारांना धडा शिकवण्याच्या उद्देशाने तक्रारदाराने म्हणजे त्या शेतकऱ्याने ACB कार्यालय गाठलं. मग ACB कार्यालय गाठून तक्रार नोंदवली. आता त्या शेतकऱ्याने तक्रार तर नोंदवली, परंतु ACBच्या अधिकाऱ्यांना त्यांनी जास्त मनावर घेतलं नाही. परंतु आता तक्रार केली म्हटल्यानंतर याची खातरदारी तर करावीच लागेल. मग ACBच्या अधिकाऱ्यांनी काय केले की त्याची खात्री पटताच 3 जून रोजी गोकुंदा येथे सापळा रचला. यावेळी तक्रारदाराने म्हणजेच त्या शेतकऱ्याने कामासाठी येत असल्याचे सांगितल्याने दोन्ही महिला तलाठ्यांनी पैसे घेण्याचे नियोजन केले. म्हणजे की त्या शेतकऱ्यांनी त्या दोन तलाठी महिलांना असं सांगितलं की मी पैशाची बॅग घेऊन येत आहे आणि त्यानंतर तुमचे पैसे देतो असं त्या तलाट्यांनी सांगितलं. कारण की ACBच्या कार्यालयातील जे अधिकारी होते ते सापळा रचून होते. यावेळी तक्रारदाराने कामासाठी येत असल्याचे सांगितल्याने दोन्ही महिला तलाट्यांनी पैसे घेण्याचे नियोजन केले. दरम्यान ACBच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या निर्देशानुसार अर्जदाराने व्यवहारासाठी ठरलेली रक्कम चर्चा करून तलाठी गवळे यांना दिली. आता ती स्वीकारताच दबा धरून बसलेले पथकाने दोन्ही महिला तलाट्यांना ताब्यात घेतलं. जेव्हा दबा धरून बसलेले जे अधिकारी होते त्यांनी त्यांना ताब्यात घेतलं, त्यांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. त्या दोन तलाठी महिलांना काय करावं काय सुचेना. अक्षरशः त्या मोठ्या मोठ्याने रडू लागल्या, सॉरी सॉरी म्हणू लागल्या, परंतु तोपर्यंत वेळ गेलेली होती. अक्षरशः पदर पसरून त्या रडू लागल्या, कारण की त्यांची जे तलाठी पद होतं ते जाणार होतं. आता इथून पुढे त्यांना पैसा जो होता तो खायचा पैसा त्यांचा कायमचा बंद होणार होता. त्यामुळे अक्षरशः त्या पदर पसरून रडू लागल्या, भीक मागू लागल्या, आमची मुले आहेत असं सुद्धा म्हणू लागल्या. मग लाच प्रकरणात फसल्याचे लक्षात येता दोघींना रडू कोसळले. या प्रकरणी किनवट पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपींना 4 जून रोजी न्यायालयात हजर केले व त्यांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. किनवट तालुका जिल्ह्यापासून दूर व अधिवास बहुल असल्याने गौण खनिज समृद्ध वनसंपदा आहे. या माध्यमातून चंगळ करण्यासाठी अनेक जण येथे पोस्टिंग घेतात. महसूल कार्यालयात तर पैसे दिसल्याशिवाय कोणीच कोणाचे काम करत नाही.
असा शिरस्ता असल्याचे नागरिक खुलेआम बोलतात. लोकसेवकांच्या खदाळ वृत्तीला कंटाळलेल्या एका शेतकऱ्यांनी त्यांना चांगलीच अद्दल घडवली. एकाच दिवशी महसूलच्या 2 महिला तलाठी लाच घेताना रंगेहात पकडल्या गेल्या आणि त्यांची रवानगी पोलीस कोठडीत झाली. या प्रकारामुळे किनवट तहसील शहरातील सर्वच शासकीय कार्यालयात बुधवारी सामसूम पाहायला मिळाला. कारवाईची धास्ती आणि दबक्या आवाजात चर्चा होत असल्याचे चित्र येथे पाहावयास मिळाले. अशा प्रकारे या 2 महिला तलाट्यांना त्या शेतकऱ्याने चांगलाच धडा शिकवलेला आहे. जेव्हा ACBच्या अधिकाऱ्यांनी त्यांना पकडलं तेव्हा त्यांच्या चेहऱ्याचा रंग बदलला, अक्षरशः रडू कोसळलं, त्यांना रडू लागल्या, पदर पसरला की इथून पुढे आम्ही असं करणार नाही. परंतु तोपर्यंत वेळ गेलेली होती. त्या 2 तलाठी महिलांना अटक केलेली आहे आणि पोलीस कोठडी त्यांना सुनावलेली आहे. आजही भारतात अशी अनेक गावं आहेत, अशी अनेक तलाठी कार्यालय आहेत जिथे असंख्य प्रमाणात पैसा उकळला जातो, गरीब लोकांकडून असा पैसा ढापला जातो. मग या शेतकऱ्याने चालवलेलं डोकं अनेकांना आवडलं, अनेक लोकांनी कौतुक केलं. इथून पुढे लोकांनी अशीच तक्रार केली पाहिजे, व्हिडिओज काढले पाहिजेत आणि ते सोशल मीडियावरती व्हायरल केले पाहिजेत, तरच यांना आळा बसू शकतो. तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.